स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा जाव हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आता वाजले सकाळचे 9:30. माझी आंघोळ वगैरे झाली आणि मी 5 वाजताच उठले होते, कारण की मला 5 वाजता उठायची सवय आहे. माहेरी पण अशीच जाग येते मला 5 वाजता. उठले, व्यायाम वगैरे केला आणि आंघोळ वगैरे करून घेतली. आणि आत्ता मुलं उठले, भावजाईचं चालू आहे खाली स्वयंपाक बनवणं. तर तिला म्हटलं मी वरचं आवरून वगैरे येते, तोपर्यंत मी याच्या घड्या वगैरे घालून तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. बघा, हे आहे बाहेरचं वातावरण. ही एक खिडकी आहे. वडील बसलेत लिंबाच्या झाडाखाली. वरती 2 रूम आहे, एक हॉल आणि एक बेडरूम. तर एका बेडरूममध्ये 2 पलंग आहे. हे हॉलमध्ये सोफा आणि एक बेड आहे. तर इथं हॉलमध्ये कोणी थांबत नाही जास्त, पण या बेडरूममध्येच थांबतात आणि सगळे तिथंच झोपतात. खाली कोणीच थांबत नाही जास्त वेळ काही. आणि इकडं बाहेरचं दाखवते. झोका आहे, पण तो पण पावसाने खराब झाला आहे. तर याच्यावरती कोणी जास्त वेळ बसतही नाही आणि काही नाही. फक्त संध्याकाळच्या वेळेस थोडंफार एखाद्या वेळेस बसलं तर बसतात, नाही तर नाही. पण मी बसून घेते. थोडंसं असं ढगाळ वातावरण झालं आहे आणि भावजाई गेली आहे भाजीपाला वगैरे आणण्यासाठी, कारण की मंडीमध्ये खूप ताजा ताजा भाजीपाला भेटतो. आता वाजले दुपारचे 2 आणि माझं जेवण वगैरे झालं. 11 वाजता जेवण केलं होतं मी. कारल्याची भाजी बनवली होती आज आणि आज पण कारले आणले आहेत. मला आवडती कारल्याची भाजी खायला आणि माझी फेवरेट ही आंबाड्याची भाजी आहे. लताने आम्हाला भाजीपाला वगैरे आणून दिला आणि ती गेली जॉबसाठी. तर खरं तर तिचा जॉब 9 वाजताच असतो, पण आज ती 2:30 वाजता गेली. फक्त हजेरी लावून येते म्हणे. आणि म्हटलं तोपर्यंत आपण पण बोर होऊन जाऊ, तर भाजीपाला वगैरे पूर्ण व्यवस्थित निसून वगैरे ठेवते आणि ती येईपर्यंत जेवढं होईल माझ्याकडून तेवढं करून घेते मी. आज जायचं आहे आम्हाला प्रोझॉन मॉलला आणि मी आले आणि मॉलला गेले नाही असं कधी झालंच नाही. हा पण पाहिजे ना बाई भाजी खायला.
ते गोबीचे कुठे
हा. आता वाजले 4:30. भाजीपाला वगैरे निसून ठेवून दिला आणि प्रोझॉन मॉलला जायचा कार्यक्रम कॅन्सल केला, कारण की ती अजून काही आलीच नाही आहे. कॉल केला होता तर रस्त्याने म्हणे येऊच लागले. तर इथं बनवायची आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. त्यासाठी मी घेतलं आहे सुकं खोबरं कट करून, 1.5 चमचा तीळ आणि बोजवार. बोजवारामध्ये खडे मसाले टाकले पूर्णे आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याच्या डाळीच्या ठिकाणी तुम्ही डाळ्या पण यूज करू शकता. शेवग्याची शेंगाची भाजी मीच बनवणार आहे, कारण की ती पण खूप बोर झाली असेल, तिला थोडीशी मदत होऊन जाईल माझी. आणि एरवी पण मी बसूनच राहणार आहे ना, मी नाही केलं तर ती करणारच आहे. आपण पण काही गोष्टी समजून घ्यायला पाहिजे. आणि एरवी पण ती मला कोणत्याच कामाला हात लावू देत नाही. मी माझ्या इच्छानुसारच काम करत असते, कारण की काम करायला मला पण आवडतं. मी अगोदर 2 भाजलेले कांदे गॅसवरती आणि थोडीशी कोथिंबीर पण फ्राय केली होती. तर बघा, आणि याच्यामध्ये हा लसूण आणि भाजी तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते खायला. इथं अद्रक लसूण टाकलाय ठेचलेला. तुम्ही इथं अद्रक आणि लसणाची पेस्ट पण यूज करू शकता. त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकून दिल्या आणि लाल तिखट आणि चिकन मसाला टाकला आहे. आता याच्यामध्ये मसाला टाकून देऊया आणि हा जास्त प्रमाणामध्ये थोडासा फ्राय करायचा आणि लगेच याच्यामध्ये पाणी टाकून देणार आहे. मी याच्यामध्ये गरम पाणी यूज केलं आहे. तर मी कोणती पण भाजी बनवायची तर गरमच पाणी यूज करत असते, कारण की आपल्या भाजीला तरी पण खूप छान येते. आणि मी जास्त तेलाचा वापर करत नाही जास्त प्रमाणामध्ये, तर थोडंच तेल असतं माझ्या प्रत्येक भाजीमध्ये. तर इथं चालू आहे हिच्या चपात्या आणि आता इथं आपली भाजी पण रेडी झाली आहे. एकदा मनावर घेतल्यावरती स्वयंपाक बनवायला काही जास्त वेळ लागत नाही.
राहू द्या तिथं भांडे, बसा तुम्ही.
हे आहे सफरचंदचं झाड. तर बघा, याला फक्त 1 वर्ष झालं आहे, म्हणजे दुसरं वर्ष चालू आहे. तर इतकं मोठं झालं. पहिला ऑनलाईन खरेदी केलं होतं हे, तर रोप होतं, पण छान झालं आहे आता हे. मला वाटतं पुढच्या वर्षी याला सफरचंद येतील. आणि हे चिक्कूचं झाड आहे. तर बघा, याला चिक्कू पण खूप मोठे मोठे आले. तुम्हाला दाखवते मी तोडून. आणि इकडं कोपऱ्यामध्ये शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे हे. तर खूप शेंगा येतात बरं त्याला पण. अजून छोट्या छोट्या असतील बहुतेक, पण काही मला काही दिसत नाही. इकडं आंब्याचे 2 झाडं लावले, ते ह्याच वर्षी लावले. तर हे बघा, असे छोटे छोटे झाडे आहे. इकडं या तुळशी बघा, डायरेक्ट भीतीमध्येच आल्या त्या. नारळाचे झाड पण आणले होते, पण ते गेटच्या बाहेर लावले.
मारलं मी बस चुकीने पडला तसा.
कच्चा आहे जेव. मी म्हणले तर तुला एक नरम लागून राहिला. अगं बाया.
2 ball 0 run.
नाही ना, दोन.
2 ball 0 run.
काय काय विनाकारण तोडते.
नाही पिकन ना घरात.
मग ते असं होतं म्हातार माणसं.
नाही बघ, घरात नाही पिकत चांगले. खाऊन घ्या ना, खा ना. हा, मला एवढंच नाही.
काय का? दिलंच पाहिजे.
चला पोरीकडे जाऊ आपण चहा घ्यायला चला.
गौन.
चला ना.
गौनी शिवाला.
अरे हो.
दोन.
थांबा, मग आवरून येतो. काय मग उलटे पोरगी नंतर जाते गाऊन घ्यायला.
हं?
ती काय मग उलटे.
कसं काय?
मी सांगितलं मी माझ्या नंदाकडे.
नाही, मी सांगितलं होतं ना.
हा.
म्हणजे मला इथं आल्यावरती नव्हती चालेल. तू तिला म्हणली होती का?
हा.
ती इकडे येते खेळण्यात.
मग मी
गाऊन छान आणले कुठं म्हणजे आले.
तर आता मी म्हणते तिला.
ती दुसरी एक म्हणे मला एक दोन आण गं म्हणे त्या नंतर गेल्यावर. ह्या मागं लागल्या जालना सारखं.
मी सांगू आता.
3 बॉल 6 रन.
मी म्हणते मी घेतच नाही अशी गं, मी आज येणंच वापरते.
हा, पण मी इथं मला घाललं म्हणून घातलं.
पण मग मला घालायला काही नव्हतं.
कुठे ते ते घेऊन टाका.
कुठे? हा ना यांमध्ये.
कुठे का? बरोबर ते आंबे झाड टाकसान तोडून.
आमचे जेवण वगैरे झाले आणि जेवण झाल्यावरती पण मुलाला असं काही ना काही पाहिजेच खायला. तर इथं पॉपकॉर्न टाकले बनवण्यासाठी. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
काय करतोय?